नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2024 यामध्ये मित्रांनो काही विद्यार्थ्यांचे पेपर झाले आहेत आणि यामध्ये आपण काही प्रश्न कव्हर केले आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, पन्ना नॅशनल पार्क कोणत्या राज्यात आहे? पन्ना नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मध्य प्रदेश या ठिकाणी पन्ना नॅशनल पार्क आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संस्कृत भाषेतील उपसर्ग ओळखायचा आहे. संस्कृत भाषेतील उपसर्ग आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यथा. यथा काय मित्रांनो? संस्कृत भाषेतील उपसर्ग आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, परी हा उपसर्ग पुढीलपैकी कोणत्या शब्दाला चालेल? परी हा शब्द उपसर्ग पुढील कोणत्या शब्दाला चालेल? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पत्रक. काय मित्रांनो? पत्रक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, अजीवनसत्वाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग उद्भवतो? अजीवनसत्वाच्या अभावामुळे खालीलपैकी कोणता रोग उद्भवतो? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रातांधळेपणा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकिंगसाठी परवाना दिलेली सार्वजनिक क्षेत्रातील पहिली बँक कोणती आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने बँकिंगसाठी परवाना दिलेली सार्वजनिक क्षेत्रातील पहिली बँक कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पंजाब नॅशनल बँक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचे पहिले मुद्रा संग्रहालय डॅश या ठिकाणी आहे. रिझर्व्ह बँकेचे मुद्रा संग्रहालय कोठे स्थापन झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे मुंबई या ठिकाणी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे ॲनी बेझंट यांनी इसवी सन 1898 मध्ये बनारस येथे हिंदू विद्यालयाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, मानगंगा नदी ही डॅश नदीची उपनदी आहे. मानगंगा नदी ही डॅश नदीची उपनदी आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भीमा नदीची उपनदी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश यांनी केलेली आहे. इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये डॅश यांनी केलेली आहे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊसची स्थापना इंग्लंडमध्ये केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश येथील तुरुंगात लिहिलेला आहे. डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश येथील तुरुंगात असताना लिहिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अहमदनगर या ठिकाणी लिहिलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, महाड येथील 14 तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झालेला आहे? महाड येथील 14 तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1927 साली झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, सातारा जिल्ह्यात 2011च्या जनगणनेनुसार 0 ते 6 वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? सातारा जिल्ह्यात 2011च्या जनगणनेनुसार 0 ते 6 वयोगटातील स्त्री पुरुष प्रमाण किती आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 881 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, तेलंगणा हे भारताचे कितवे क्रमांकाचे राज्य होणार आहे? तेलंगणा हे भारताचे कितव्या क्रमांकाचे राज्य होणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 28वे राज्य होणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, बाज हा प्रत्यय पुढील भाषेतून मराठीत स्वीकारलेला आहे. बाज हा प्रत्यय पुढील भाषेतून मराठीने स्वीकारलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे फारसी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, वानर शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखा. वानर शब्दाचे स्त्रीलिंगी रूप ओळखायचे आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे वानरी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, इंद्रधनुष्यातील क्रमावार पाचवा रंग कोणता आहे? इंद्रधनुष्यातील क्रमावार पाचवा रंग कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे निळा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारतात डॅश वर्षी ग्राहक संरक्षण कायदा संमत केलेला आहे. भारतात डॅश वर्षी ग्राहक संरक्षण कायदा संमत केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1986 या दिवशी भारत सरकारने म्हणजे ग्राहक संरक्षण कायदा संमत केलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, 1 रुपयाच्या नोटा व्यतिरिक्त अन्य चलनी नोटावर डॅश यांची स्वाक्षरी आहे. 1 रुपयाच्या नोटा व्यतिरिक्त अन्य चलनी नोटावर डॅश यांची स्वाक्षरी आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गव्हर्नर रिझर्व्ह बँक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, घटक राज्याची सीमा बदलण्याचे अधिकार डॅश यांच्याकडे आहेत. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश यांच्याकडे आहेत. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे भारतीय संसदेकडे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, भारत स्वतंत्र होत असताना भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? भारत स्वतंत्र होत असताना भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे JB Kripalani हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, गर्भलिंगी चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आलेला आहे? गर्भलिंगी चाचणी प्रतिबंधक कायदा केव्हा करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1984 या वर्षी गर्भलिंगी चाचणी प्रतिबंधक कायदा करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, जगातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण? जगातील पहिल्या महिला पंतप्रधान कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिरिमाओ भंडारनायके हे जगातील पहिल्या पंतप्रधान महिला आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, 73वी घटना दुरुस्ती केव्हापासून लागू झालेली आहे? 73वी घटना दुरुस्ती केव्हापासून लागू झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 24 एप्रिल 1993 रोजी 73वी घटना दुरुस्ती लागू झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या राज्यघटनेहून घेतलेले आहेत? भारतीय राज्यघटनेत मूलभूत हक्क कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे फ्रेंच व अमेरिका हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? भारतात कलेक्टर पदाची शिफारस कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे वॉरेन हेस्टिंग्ज यांनी कलेक्टरची शिफारस केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अंकुचन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे प्रसरण. काय आहे अंकुचनचे विरुद्धार्थी शब्द? प्रसरण. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, हिरण्य या समानार्थी असणारा शब्द ओळखा. हिरण्य या समानार्थी असणारा शब्द ओळखा. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सोने. काय मित्रांनो? सोने हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, दगडावरील रेघ या म्हणीतून काय प्रतीत होते? दगडावरील रेघ या म्हणीतून काय प्रतीत होते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पक्का निर्णय. काय मित्रांनो? पक्का निर्णय हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, पुढे दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. अक्षर. पुढे दिलेल्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे अक्षर. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे शेर. काय मित्रांनो? विरुद्धार्थी अक्षरचं शेर हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आलेली आहे? भारताची राज्यघटना केव्हा अंमलात आलेली आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी भारताची राज्यघटना अंमलात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, पंचायत राज हा विषयमध्ये समावेश केला आहे. पंचायत राज हा विषय यामध्ये समाविष्ट केलेला आहे. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे राज्यसूची हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, बापाने मुलाला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? बापाने मुलाला शाळेत घातले या वाक्यातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीचा आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे द्वितीय विभक्तीचा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, भारतरत्न मदर तेरेसा यांचा जन्म कोणत्या देशात झालेला आहे? भारतरत्न मदर तेरेसा यांचा जन्म कोणत्या देशामध्ये झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अल्बानिया या देशामध्ये मदर तेरेसा यांचा जन्म झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? संरक्षण हा विषय कोणत्या सूचीमध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संघ सूचीमध्ये संरक्षण हा विषय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, सन 1996 मध्ये महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे? सन 1996 मध्ये महिला विद्यापीठाची स्थापना कोणी केलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, बरेच परीक्षेवेळेस रिपीट झालेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे धोंडो केशव कर्वे यांनी सन 1996 मध्ये महिला विद्यापीठाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झालेला आहे? बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कधी झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 23 जुलै 1856 रोजी बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झालेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, महाराष्ट्राचे आधी कीर्तनकार डॅश यांना म्हणतात. महाराष्ट्राचे आधी कीर्तनकार डॅश यांना म्हणतात. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे संत नामदेव यांना महाराष्ट्राचे आधी कीर्तनकार म्हणून ओळखले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, कागदाचा शोध डॅश या देशामध्ये झालेला आहे. कागदाचा शोध डॅश या देशामध्ये लागलेला आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चीन या देशामध्ये लागलेला आहे. कागदाचा शोध मित्रांनो चीन या देशामध्ये लागलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला रिपीट होणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.